माझा आक्षेप काहीच नाही आहे. माझा आक्षेप सरळ आहे की ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असा निर्णय घेतला की महायुतीच्या सत्तेचा कारभार पारदर्शक व्हावा, त्यामुळे जर असं काही भ्रष्ट OSD दिसतील किंवा PS किंवा PA दिसतील तर त्याची शहानिशा करूनच आपण आता त्यांना ठेवणार. आणि 26 की काही मला वाटते लोक राहिले. मला महाविकास आघाडीच्या काळामधला एक वाईट अनुभव होता की 5 लाख रुपये दिल्याशिवाय तुमची 50 लाखाची कामच मार्गी लागणार नाही. त्यावेळेस संदीपान भुमरे साहेब त्या खात्याचे मंत्री होते. मी माझ्या वरिष्ठ नेत्यांना त्याबद्दल अवगत पण केलं होतं. पण नंतर एक लक्षात आलं की त्यात मंत्री प्रत्यक्ष आम्हाला कधी काही कोण्या मंत्र्यांनी म्हटलं नाही. मग ते राठोड साहेब असतील, अब्दुल सत्तारजी असतील किंवा तुमचे तानाजी सावंत साहेब असतील, या विभागाची कामं घेऊन मी जायचो. त्या त्यावेळेस OSDच्या हाताखालचे PA वगैरे अप्रत्यक्षपणे आमच्या PA ला संपर्क करून मागणी करायचे, पण ती फार म्हणजे त्या डिपार्टमेंटकडे मी काही परत गेलो नाही. कामं झाली का तर काही डिपार्टमेंटचा कारभार नक्कीच पारदर्शक आहे. पण माझं या माध्यमातून तुमच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे आणि सांगणं पण आहे की आपण घेतलेला निर्णय हा काही दिवसांपूर्वी आदरणीय अजितदादांनी सुद्धा देवगिरीच्या बैठकीमध्ये सर्व आमदारांना सांगितला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना शिंदे साहेबांची, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी, तिघांनी मिळून आता हे सरकार चालवायचं आहे. मला आलेला अनुभव हा महाविकास आघाडी काळातला मी मांडला, पण असा अनुभव परत कोण्या नवीन आमदाराला येणार नाही अशी अपेक्षा मला आहे. आणि आता फेस ID सुरू झाल्यामुळे मंत्रालयात सुद्धा एजंटांचा सुळसुळाट आणि विधान भवन परिसरामध्ये अधिवेशन काळामधल्या एजंटांचा सुळसुळाट याला चाप लागेल असा विश्वास मात्र मला या निमित्तानं आहे.